महाराष्ट्रातून गुजराथेत होणारी अवैध दारूची तस्करी थांबता थांबेना. नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा डोगेगाव मार्गे गुजरात राज्यात अवैधरित्या देशी विदेशी दारूची होणारी वाहतूक विसरवाडी पोलिसांनी रोखली. या कारवाईत 1,80,000 रुपये व 9 लाखाचे वाहन असा एकूण 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. मारुती ब्रिझा वाहन क्रमांक JG 26 AB 8405 या वाहनात बेकायदेशीररित्या देशी विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळाली. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी त्यानुसार पथक लावून डोगेगाव रस्त्यावर सापळा लावला. प्रसंगी पोलीस पाहताच वाहनधारक वाहन सोडून पळून जात असताना वाहनाची तपासणी केली. वाहनात देशी दारू सुगंधी संत्रा, देशी दारू टँगो पंच, McDowell's whisky number 1, DSP black whisky नावाची देशी विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. 1,80,000 रुपये किमतीचे मद्य व 9 लाखाचे वाहन असा एकूण 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक.